शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित विजय प्रसाद. मी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीमध्ये संभाजीनगर या विभागामध्ये काम करतो. आज आम्ही आद्रकीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. आता आद्रकीबद्दल काय काय रिझल्ट आहेत आपण भाऊंकडून ऐकून. काय नाव तुमचं?
बाराजी पुंडलिक शेळके, राहणार वडाळा, तालुका सिल्लोड.
त्यांचं
आम्ही 3-4 वर्षापासून डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचे जनरेटर वापरतो.
हे जवळ थोडं.
तर आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो आणि एका दुकानदाराला सुद्धा आम्ही आग्रह केला होता की त्यांनी बी मग 10-5 पेट्या विकून टाकल्या आमच्या भरोश्यावर. सर्व लोक त्याच्यामध्ये समाधानी आहेत. आमच्या गावात बी आम्ही 3-4 जणांना जनरेटर सोडायला लावले, तर ते बी त्याला बी त्याचे रिझल्ट भरपूर चांगले आले. त्याच्या आम्हाला तर दरसाल चांगलेच येतात की आम्ही पहिलंच उगवणं शेतीच्या वेळेस एकरी 2.5 लिटर जनरेटर सोडत असतो. शक्ती होती, पिळा निघत नाही. आणि मला तरी असं वाटतं प्रत्येक शेतकऱ्यांनी ते वापरलं पाहिजे की कारण की त्याची आदरकीला खूप छान रिझल्ट येते.
बरोबर आहे. दादांचं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी जर्मिनेटर वापरलंच पाहिजे. जर्मिनेटर त्यांचे फायदा आले त्यांना 100% आद्रक चांगले उगून येते. आद्रकीला कोणत्याही प्रकारचा पिळा बसत नाही. आणि दादांचं म्हणणं आहे की दादांनी मागच्या वर्षी आमचं जर्मिनेटर असेल त्यानंतर दादांनी फुटव्यांसाठी प्रिझम सुद्धा सोडलेला आहे. फक्त आम्ही शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की आम्ही शेतकऱ्यांना फक्त एवढंच सांगणार आहोत की तुम्ही फक्त एकदा जर्मिनेटर सोडतायत. आमचं म्हणणं आहे की जर्मिनेटर तुम्ही प्रत्येक महिन्याला दोनदा जर्मिनेटर सोडलंच गेलं पाहिजे आद्रकीला. आणि जर्मिनेटर सोडल्यानंतर तुम्ही फुटव्यांसाठी आमचं प्रिझम सुद्धा सोडू शकतात. आमचं एवढं चॅलेंज आहे की आम्ही येणारी जी सड आहे, सडीसाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून सुद्धा तुम्ही जर्मिनेटर सोडू शकतात. जर्मिनेटरमध्ये सर्वात महत्त्वाचं पांढऱ्या मुळांची वाढ होते, दादाने सांगितल्याप्रमाणे. जर्मिनेटरमध्ये विल्टिंग म्हणजे मर बिलकुल तुमच्या प्लॉटवर मर येणार नाही. आता हे पांढऱ्या मुळा दाखवतात दादा तुम्हाला, नाही थोडं व्हिडिओ तुम्हाला. हे बघा, हे बेडच्या खाली पांढऱ्या मुळा येतात.
बेडच्या खाली येऊ लागले.
हे जर्मिनेटरचा फायदा आहे. बघा, मुळ्या दिसतात तुम्हाला प्रत्येकाला. हा जर्मिनेटरचा फरक आहे. त्यामुळेच लोक जर्मिनेटर सोडतात. म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो की तुम्ही जर्मिनेटर का सोडलं पाहिजे, कारण आद्रकी जिवंत असते फक्त पांढऱ्या मुळामुळे.
याला
हे बघा, हे पूर्ण जर्मिनेटरच्या पांढऱ्या मुळा आहे. प्लॉटला किती दिवस झाले जातात आपल्या?
प्लॉटला आता आम्ही वरच्याच पाण्यावर लावलेले प्लॉट.
म्हणजे प्लॉटला महिना झाला काही 30 दिवसांचा प्लॉट आहे.
हा एक महिना
30 दिवसाच्या प्लॉटमध्ये, एकाच महिन्याच्या प्लॉटमध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळ्या दिसत आहेत.
एकच महिना झाला.
असं तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टमध्ये दिसणार नाही, ते फक्त तुम्हाला दिसणार फक्त जर्मिनेटरमुळे. तर आता तुम्ही जर्मिनेटर वापरण्यास खुश आहात?
लय खुश आहे आम्ही की प्रत्येकाने वापरायला पाहिजेत, कारण की त्याची आदरकीसाठी खूप भारी गरज आहे.
तुम्ही लोकांना काय सांगताल जर्मिनेटर कसं वापर? भारी गरज.
कारण की दुसरे काही काही लोक सांगतात आता हे सोडा ते सोडा, पण याचा 1001% रिझल्ट आहे साहेब.
हो, दादांचं म्हणणं आहे की मी जसं सोडतो तसं प्रत्येक शेतकऱ्याने जर्मिनेटर सोडलं गेलं पाहिजे. भैया, एकदा प्लॉट दाखवतो.